पंडित भीमसेन जोशी, जितेंद्र अभिषेकी अशा दिग्गज कलाकारांनी या मंदिरात त्यांची गानसेवा केलेली आहे. अशा या सुंदर मंदिरात मी आज आली. चला तुम्हालाही दाखवते. sanglikar सध्या नवरात्र स्पेशल म्हणून आपण सांगली मिरजेतल्या देवीच्या मंदिरांना भेट देत आहोत. आज आहे दिवस सातवा, मंदिर सातवं.
श्री अंबाबाई देवस्थान ह्याची महती अशी की ही देवी मिरजेची गावदेवी आहे. ह्याची कथा अशी की चंदूरकर देशपांडे हे अंबाबाईचे खूप मोठे भक्त होते. तुळजाभवानीला त्यांनी सांगितलं की आता इथनं पुढं मला तुझ्यापाशी यायला, तुझं दर्शन घ्यायला जमणार नाही. तर देवीनं सांगितलं, ठीक आहे, मी तुमच्या बरोबर येते, माझ्या घुंगरांचा आवाज तुमच्या कानावर पडत राहील. जिथं तुम्ही मागं वळून पाहाल तिथं तुम्हाला माझी स्थापना करावी लागेल. घर जवळ आल्यावर घुंगरांचा आवाज थांबला म्हणून त्यांनी वळून पाहिलं आणि तिथंच देवीची स्थापना केली गेली. नवरात्रीमध्ये रोज 9 दिवस वेगवेगळे कार्यक्रम असत. या नवरात्रीच्या उत्सवामध्ये अनेक दिग्गज कलाकार येऊन गेले आहेत आणि त्यांनी गानसेवा केली आहे. सध्या या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम चालू आहे, त्यामुळे आपल्याला हे मंदिर एका वेगळ्या आणि सुंदर रूपामध्ये पाहायला मिळणार आहे.
sanglikar आता नेक्स्ट कुठल्या मंदिराला मी भेट द्यावी मला कमेंट करून नक्की सांगा.